नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन रिक्रुटमेंट नोकरी जाहिरात कट्टा. मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये ही जाहिरात निघालेली आहे. कनिष्ठ लिपिक, सहाय्यक कर्मचारी, शिपाई एकशे तेहतीस जागांकरता ही भरती आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, या संदर्भामध्येच आपण सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. तर या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामधून यवतमाळ द यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड इथं ही जाहिरात आहे. त्याच्यामध्ये बघा, कनिष्ठ लिपिक एकशे एकोणीस जागा आहेत. सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई पदाच्या चौदा अशा एकशे तेहतीस जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. वयाची मर्यादा जी आहे ते एकवीस ते पस्तीस ही वयाची मर्यादा इथे दिलेली आहे. पेमेंट जे आहे ते पेमेंट पंधरा हजार दोनशे बेसिक तसंच D A plus H R A मिळणार आहे. आणि कनिष्ठ लिपिक या पदाकरता क्वालिफिकेशन पंचेचाळीस टक्के गुणांसह कोणत्याही शाखेतील पदवी चालेल. याशिवाय सहाय्यक कर्मचारी शिपाई या पदाकरता दहावी उत्तीर्ण उमेदवार या पदाला अप्लाय करू शकतात. तर मित्रांनो, अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती ऑनलाईन पद्धत आहे. याच्यामध्ये नोकरीचं ठिकाण जे आहे ते यवतमाळ असेल. निवड प्रक्रिया ही ऑनलाईन परीक्षा होईल आणि मग त्यानंतर इंटरव्ह्यू होईल. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तीस नऊ दोन हजार पंचवीस आहे. अर्ज करण्याला आपल्याला वेळ उपलब्ध आहे. तर काही एक्झाम फी सुद्धा याकरता लागणार आहे. तर ओपन कॅटेगरी करता बघा नऊशे रुपये प्लस जी एस टी एकशे बासष्ट तसेच म्हणजेच एक हजार बासष्ट रुपये आपल्याला फी लागणार आहे. हे परीक्षा शुल्क ना परतावा राहील असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच सर्व ऑनलाईन पेमेंट गेटवेद्वारा भरणा करण्यात लागेल आणि परीक्षा शुल्क दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजेपर्यंत स्वीकारले जाईल असेही त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, ऑफिशियल वेबसाईट जी आहे ते W W W dot Y D C C bank dot O R G हे ऑफिशियल संकेतस्थळ आहे. याच्यावरती ही मूळ जाहिरात उपलब्ध आहे. याशिवाय व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही मूळ जाहिरात दिलेली आहे. तिथून आपण ती व्यवस्थितपणे वाचून मग आपल्याला सर्व शंकांचं निरसन होईल. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या शंकांचं निरसन कॉमेंट बॉक्समध्ये करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.